आपल्या मागण्या काय?
माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या राष्ट्रव्यापी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करत आहोत. आंदोलनाच्या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. आरोग्य परिचारिका दोन हजार तेवीसमध्ये याची जाहिरात आली होती. दोन हजार चोवीसमध्ये जून महिन्यात याचा पेपर झाला. सप्टेंबरपर्यंत कागदोपत्री कागदाची छाननी सर्व प्रोसेस झाली. फक्त शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून आरोग्य परिचारिकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत, तर त्या नियुक्त्या ताबडतोब दिल्या पाहिजे आणि यांना नोकरीवर रुजू केलं पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी सर्वात महत्त्वाची अशी आहे, आरोग्य विभाग हे अतिशय अतिमहत्वपूर्ण सुविधेमध्ये येते आणि अतिमहत्वपूर्ण सुविधेमध्ये येणारे जे पदं आहेत ते रिक्त ठेवता येत नाहीत. तरी सुद्धा या शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून आरोग्य